Good afternoon मित्रांनो, वाजलेले आहेत बारा. निघणार होतो दहा वाजता डेस्टिनेशन गटारी सेलिब्रेट करायला, पण आम्ही दरवेळी म्हणतो की आम्ही लवकर टाइमात निघणार, पण गफला होतो पूर्ण टाइमचा. आणि आम्ही दरवेळी म्हणतो अरे हा व्योम आहे ना, त्याच्यामुळे आम्हाला लेट होतो, आणि आम्ही सगळ्यांना हेच सांगतो. हा,
असं नाही आहे, पण फक्त आमच्या मनाच्या शांतीला आम्ही सांगतो की हे व्योममुळे लेट होतं, पण ऍक्च्युअल त्याचे कल्प्रिट कोणतरी वेगळेच आहे.
जे आहेत व्योमचे बाबा.
व्योमचे बाबा की व्योमची मम्मा.
अरे हे असंच असतं नेहमी की मुलांचं सगळं करा आणि मग नंतर निघा, त्याला बराच वेळ लागतो. आणि
मुलाचं काही करायचं नसतं आमच्या, आमचा मुलगा ऑटो मोडवर चालतो.
बरं मग आम्ही चाललोय कुठे? तर आम्ही चाललेलो आहोत कुठे, म्हणजे तू बोलणार आहेस का किरण काय कुठे चाललेलो?
हो, आम्ही
म्हणजे बोल.
की आम्ही चाललोय कल्याणला गटारी सेलिब्रेशनला.
आणखी आमची पूर्ण राणे क्लॅन पुन्हा एकदा येत आहे एक सेलिब्रेट करायला गटारी. आणि so let's go to Kalyan. Kalyan we are coming. Dinosaur दाखव, थोडासा लाजत आहे.
आणि ह्याच्यामध्ये दाखव काय काय किती आणलंयस तू, किती खेळणी आहेत तुझी, काय काय घेऊन जावं लागतं तुझ्या.
हा एक मिनिट दाखवतो.
अशा प्रकारे डेस्टिनेशनवर पोहोचता पोहोचता आमचा एक सैनिक डाऊन झालेला आहे. पूर्वीच्या जमान्यात कसं होतं, पहिले आई वडील उठायचे आणि ते मुलांना उठवायचे, पण आत्ताच्या जमान्यात उलट आहे.
हा हम्म
आमचा मुलगा पहिले उठतो आणि तो आम्हाला सगळ्यांना उठवतो. की कुठे निघताना तो गाडीमध्ये गोल होतो.
आता तू किती तास झोपेल किरण?
तीन तास झोपेल ऍटलीस्ट. तिकडे घरी कसं सगळं एसी बीसी लावून बेड रेडी असतो, एसी रेडी असतो, तर साहेब मस्त तीन तास झोपतात. बाहेर गेल्यानंतर मला नाही वाटत ते तीन तास झोपेल. इकडे एसी असेल तर डेफिनेटली झोपेल, नसेल तर मग काही खरं नाही. फायनली अथक कष्टाने <laughs> आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोचलेलो आहेत. सैनिक लढायला रेडी झालेले आहेत. ओ सैनिकांनो, तुमची कार खया, तुमचे टॉईस खयत,
बॅग आणलेली आहे आम्ही.
आम्ही हत्यार ह्या बॅगेतून घेऊन आलोय. दाखवतो तुम्हाला. हे बघा, ह्याच्यात आमचे डायनासोर पासून सगळी हत्यारं पडलेली आहेत आणि आमची झोप झालेली आहे पूर्ण. ये मी इसवी सन दोन हजार वीस ला निघालेलो आणि इसवी सन दोन हजार पंचवीस ला आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलोय.
हाय.
या बाजूने असा एंट्रन्स आहे पार्किंगचा, बॅक साईड आहे बेसिकली. आमच्या गाड्या पार्क केल्या आहेत, लाल, पिवळी आणि पांढरी. एक फक्त ब्लू मिसिंग आहे, कारण त्याला जायचं होतं बाहेर. सैनिकाचं डायपर चेंज करून झालंय का?
एक्सपोज नका करू आम्हाला,
जसं ब्लर करू आपण, ब्लर.
नाहीतर बोलेल मोठेपणी की काय तुम्ही माझे नागडे फोटो टाकायचात.
डायपर डायपर
आता सगळ्यांचं खाऊन चालू झालं असेल, आम्ही आता हेच करतोय अजून. आता ह्याला आम्हाला पाच ते दहा मिनिटं लागणार आहे.
अरे काय करणार, असंच आहे बाबाचं आयुष्य, असंच असतं. हा?
आयुष्य दाखवते तुम्हाला लवकरच मी. हा, असं असतं काय?
आम्हाला समजलं ना तो वाला रस्ता
सो ही आमची राणे क्लॅन
छान आहे, पूर्ण फिरावं लागेल,
त्या कल्याणला
आणि ऑर्डर झालेली आहे आमची इकडे आणि आता आम्ही खायला स्टार्ट करत आहोत.
पूर्ण फिरावं लागेल पूर्ण, समजलं?
पाणी बघतोय खाली.
रिटर्न आला मासे, रिटर्न आला.
हा, तो वाला कल्याणवाला रस्ता तसा करायला लागेल. तो त्या तिथे गर्दी किती त्या ते.
Thanks to Karishma भाभी हा इनिशिएटिव्ह घेतल्याबद्दल आणि thanks to Ashwini ताई आणि ही हे location.
We drove you guys till here.
अरे बापरे,
Then thanks to all drivers.
Yes, otherwise मग आम्ही पोहोचूच शकत नसतो जर ह्या लोकांनी गाडी चालवली नसती तर.
पोहोचूच शकत. Karishma, Ashwini, I told him ki we have a room here. So after food, we can go and sleep up. And आराम से you can start. Then again come back again P H N. <laughs>
<laughs>
The atmosphere also become very nice.
हम्म.
Nice, rainy, है ना?
हा,
मी पहिल्यांदा
पहिल्यांदा आलात ना? आम्ही पण पहिल्यांदा आलो. हा, एवढा छान. अच्छा,
I'm surprised he came with me.
<laughs> Even we are surprise.
Nice to <laughs>
Yeah, भाभी उसके हाथ में एक दूसरा औरो है फिलहाल. <laughs> व्योम, सी औरो व्योम. He's looking. Ah. Kaki, why didn't you bring Oro? Vyom, ask Kaki. Vyom.
किरण काका बोलते आपल्याला माहिती नाही टाकेल बॉम्ब. करिश्मा बोलली हा दारात उभा राहील, बोलेल आमच्या प्रेमावर होती शंका आणि जाऊ फिरायला श्रीलंका, आणली असून प्रियंका.
चालेल ना सुनबाई, प्रियांका सुनबाई चालतील ना?
Priyanka Chopra दोन.
मग अठराचे आमच्याकडे तीन होतील.
अठरा चार, व्योम पण तीन.
अठराचे तीन ना, हा अठरा जुलै, अठरा जुलै एक्झॅक्ट.
बेबी फक्त ए
स्ट्रॉ अशी आहे ना की ती समजत नाही तोंडात घ्यायची कशी.
प्लीज ते स्ट्रॉला मध्ये आणूच नको. तुला मी एकच सिप मारायला सांगितलं, तू इथून पूर्ण किती संपवलं का?
छान मस्त आहे.
माझ्या बायकोनी संपवलं बघ. मी तिला सांगितलं एक सिप प्यायला, एक सिप एवढा मोठा, डायनासोरचा सिप पण नसेल एवढा मोठा.
मी डायनासोर नाही ना.
नन्ना तू काय पिणार?
मैं आपका मिल्क सबसे महंगा, सबसे महंगा है ना.
ॲप्टामिल? अरे पास्ताच्या पुढे वाडा जरा, पास्ताच्या पुढे तर जा.
आम्ही तिघं खाणार आहोत ना, मी
कोण ती ग?
मी मी काकी आणि
ही आणि हा
मी मी चार झाले इथे. मी मी कर.
मी तनु काकी आणि
दोनों का Birthday है, कॉम्प्लीमेंट
तो दो दो हमारा दोनों का Birthday है तो दो दो गार्लिक ब्रेड कॉम्प्लीमेंट्री. बट हम दोनों का Birthday है तो दो गार्लिक ब्रेड एक्स्ट्रा कॉम्प्लीमेंट्री चाहिए. काय बार्गेन करतोय आम्ही गार्लिक ब्रेड.
काय नाही भेटणार आहे तो, तुम्हाला काय नाही भेटणार आहे.
मेन्यू डिसाईड होतोय.
पिना कोलोडा
हा ना, माशा आहेत भरपूर म्हणून ही काय लावली आहे रिवी, याला बोलतात धूप लावलाय धूप. दादा आम्हाला न्यूज देतोय की व्योम करता काहीतरी आहे काय. हा
काय आहे?
आता हे जे पैसे मोजले जात आहेत, थांबा रिवा तिथे मागे पैसे मोज, पैसे ते विचार करतायत मी कसं देऊ,
ते बघा तिकडे व्योमला पाण्यात जायला टाकलं जात आहे.
पण ते पैसे पाण्यामध्ये टाकू शकतो बाबा, पकडा पटकन. व्योम मनी, व्योम मनी, त्याला माहितीये मनी.
घेत आहे बघ आता.
मनी
द्या इथे, द्या देते बाबा, तनू काकीला देते द्या.
त्यांना त्याच्या
व्योमची स्विमिंगची तयारी होते.
अरे वा,
टॉपर आहे टॉपर.
आम्हाला तू उठलाच नाही ग्लास पिताना तर काहीतरी करू शकतोस कॅप्चर.
दादा तिकडे येतोय बघ. हाय हाय. ऍक्टिंग हा नन्ना, ऍक्टिंग आहे, फुल ऍक्टिंग. तू थांब ना. व्योमला असं वाटतंय की तिकडे वॉटरफॉल आहे आणि त्या वॉटरफॉल मध्ये तो पाय घालून बसलेला आता. भाई माझा मुलगा आहे, डंबल नाही तो, डंबल नाही. मस्त असं अँबियन्स आहे यांचा. ते पूल केलंय आणि टेबल बनवून पाणी पडतंय इथे, दिसतंय तुम्ही बघू शकता. आणि वर आहे ना असं टेबल्स केलेत, सर्कल क्रिएट केलंय आणि त्याचे टेबल ऍड केले.
Go Maya.
अरे व्योमकडे ती आहे ना, त्याच्यातून बुलेट निघते, ती प्लास्टिकची बुलेट आहे ना.
हा.
हा, नर्फ गन, नर्फ गन. अरे अरे, आई मारायला नर्फ गन. हो माया बंदूक लागताय, खैसून येत आहे.
जोक समजला का तुम्हाला? समजेल लवकर. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लवकरच मग तुम्हाला असा कॉन्टेंट हसणारा आणखी मिळेल.
Only the Ranes can do this is the
Yes, only Rane can do it. So copyright copyrights लागणार, समजला?
broken humour.
इथे बॉडी प्रदर्शन चालू आहे. डोले शोले, डोले शोले दाखवत आहेत.
नाही जमत. हो हो,
ओ my God बाबा,
बस बस बस, जास्ती नको.
हा, द्या द्या फोटो.
शर्ट वरती करा थोडं.
कोणाचे डोले जास्त आहेत?
बाबा बॉडी, बाबा बॉडी दिसते, बॉडी दिसते.
माझे मला चार डोले आहेत.
बॉडी दाखवत अरे ती बॉडी दाखवत.
त्याला बनियान म्हणतात, बनियान.
अरे अरे नाही, ती बॉडी
त्याला बनियान म्हण.
अरे, सगळ्यात जास्त डोले मला आहे, मला चष्मा आहे, मला चार डोले आहेत.
माझ्याकडे सहा आहेत, सहा डोले, आठ आहेत डोले.
आठ आहेत. रे डोला रे डोला रे डोला रे डोला तितो.
सही आहे.
इथे क्यूट फ्रेम आहेत. ह्या फ्रेम मध्ये औक्षण पण करायला आणलेलं आहे आम्हाला.
Birthday तिकडे.
चलो, औक्षण करायला चला. सो हा व्ह्यू आहे.
तिथे हात धुवायचे लगेच आणि खायला पाहिजे.
तिथे हात धुतलेस की तुला मग मग धुतलाच मी <laughs> माझ्यासोबत नाहीयेस मग किरण.
जास्त टेन्शन नाही घ्यायचं, तिकडे जायचं आणि डायरेक्टली.
हा, इथे हात धुणार कोण आहे?
झाले दोन.
कोणी धुतले? हा, आता आमची फॅमिली वर पोचलेली आहे फोटोशूट करायला. हे छान आहे, असं ड्रमचं सेट केलेलं आहे, काइंड ऑफ असा ड्रम ठेवलेला आहे. हाय. आणि हे वर पोचलेले आहेत.
हेमा
किरण, तुझ्या मुलांनी प्रगती केली, एकदमच वर गेला.
हा तो जाणार, वर जाणार, राणे आहे ना.
काय बोलला किरण? वारा आला.
भाई बोल, भाई भाईचं कोण, भाई बोलला की अरे इथे वारा खूप छान येतोय.
हा
ही काय बोलली,
तर मी बोलले की तो पंख्याचा असतो, तो पंख्याची हवा लागते, वारा नाही. वारा is नॅचरल,
बरोबर,
काका बोलला की अरे त्याच्याच वाऱ्याची गोष्ट करतोय तो.
but वारा is breeze, it is natural. This is not natural, this is artificial.
तू काय बोलतो, जेव्हा पंखा लावतो ते काय बोलतो, वारा लागते बोलतो ना.
हवा लागतेय,
हवा पंख
वारा आणि हवामध्ये कितीचा डिफरन्स आहे?
हवा is artificial. जेव्हा फिरून वार- हवा येते.
बरोबर.
वारा is breeze. I am translating, it is breeze, natural.
No, you translate in the Marathi.
आला वारा गेला वारा,
<laughs> गेलं
<laughs> विषयच
लॉजिक सारा.
मराठी
नाही, विषय एकदम मस्त आहे.
आला वारा गेला वारा, उडून गेला लॉजिक सारा.
गेलं.
<laughs> कसं वाटलं आमचं ह्युमर राण्यांच्या मुलींचं ते नक्की सांगा. एकदम
लेम ह्युमर
मी कट करणार आहे, ह्युमर कट करणार आहे.
आमचं बर्थडेचं औक्षण सेटअप. माय गॉड. आणि ते हॅपी बर्थडे पण लावलेलं आहे, आम्हीच लावलेलं आहे.
तुला असं आला का?
अरे बापरे, अंबाबाईचा उदो उदो. तिथं पण काढलं.
कोणी वाट लावली यार.
केक नाही तो फूक मारणार आहे आता बघ. झालं का तुमचं प्लॅनिंग झालं का? ओ my God, ये क्या चल रहा है? मैं कुछ मिस तो नहीं कर रहा हूँ?
नाही नाही, ते वरती जायचं नाही. इकडे
हे बघ इकडे, बघ इकडे.
राहू दे.
Happy birthday to you.
येऊ मी? बोला.
बस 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 बस, जास्त नका खाऊ, बस बस बस.
Thanks to Ashwini ताई. आमच्या बर्थडेसाठी केक हा आमच्या घरातला केक आहे, म्हणजे घराचा, हा हॉटेलमधला नाहीये. काय किरण? हे बायकोला भरवायला पाहिजे ना तिच्या बर्थडेचा केक वगैरे. हा.
बायकोनी फक्त बघायचं. मस्त आहे का खरंच छान आहे.
तो आणतो थांब. तुम्ही व्हेज टिश्यू पण वापरतो?
करते करते.
ऍडव्हान्स झाला.
मला सगळंच पाहिजे.
ड्रायव्हर ड्रायव्हर, गाडी गाडी चालवायला.
माझा वाढदिवस.
हा, चालेल. हा, चालेल.
जास्त बोलतो त्याने भरायचं.
तुम्ही भरा, जिकडे कमी तिकडे आम्ही.
मला सांगा केव्हा किती भरायचे.
ओ my God.
बाबांनी वॉलेट काढलेलं, त्यांचं वॉलेटच भारी. बॉडी शॉप, बॉडी शॉप आलं.
Body shop.
Ram Ram छोटे सारखा.
अरे, त्या दिवशी आधी
वाटलं तुला किरण आज?
नंबर आहे बाबा, एवढं खाल्लंय ना, काय सांगू नको.
कसं वाटतं तुला आज? How are you feeling Bhavi?
फक्त
How are you feeling?
On top of the world. This was my suggestion and I loved it that finally we made it here as a family.
Yeah.
इकडचं हॉटेल कसं वाटलं आणि जेवण कसं वाटलं?
मजा आली का?
कंपनी पण छान होती.
हो, छान आहे हॉटेल पण मस्त आहे, जेवण पण इकडचं छान आहे, आवडला मला.
कोणाला द्यायचं यांना?
छान होतं.
Speechless.
बाबा, कसं वाटलं तुम्हाला?
बाबांना तर वाचली घरी जाऊन.
कसं वाटलं आज? सगळे फिरले, कसं वाटलं तुम्हाला?
आता घरी जाऊन वाचेल कसं?
हे चला लवकर, कमी झालं traffic.
Rio, did you enjoy today? Did you enjoy? Yeah.
Okay guys, let's play the
New game आहे आता, न्यू गेम आहे.
मी पकडते.
हा, पण
गेस कर किती झालं असेल.
Four thousand some.
Nine thousand काका? Seventy five hundred, eight thousand.
Twelve thousand five hundred to thirteen thousand.
तुला काय वाटतं? No idea.
नऊ हजार. Ten thousand five hundred.
Eight thousand five hundred.
Eight thousand.
Reveal, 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 reveal. Show, show to audience.
Grand total eight four seven seven.
मग तुला बिल भरायला लागेल.
ते वरती आवडला.
Thirteen thousand.
हा, चला चला.
तुम लोगों ने क्या क्या ऑर्डर किया, उसका हिसाब मेरे पास है.
बिल भरा.
Thirteen zero five.
पाच वर्ष नका करू, बारा वर्ष. पुढच्या गटारीपर्यंत परत करा. हा, पुढच्या गटारीला आपण बघू पुढचा E M I. पुढचा ई एम I पुढच्या गटारीला. त्यापेक्षा आहे ना, तुम्ही घरीच या, ते परवडत जायला. कळलं काय? गटारी करायला. हा,
असं कधी?
काय?
आता काय, पुढच्या गटारीला.
हॅपी दसरा.
गाणी लावले बघ किरण, काय बोलायचं आहे का?
तेरे नाव
तू इसका आहे ना? Do not touch me.
आयला कर ना.
हा, बस.
दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
माझे पोरं कुठे कुठे गेलाय माझा देश, माझा परिवार?
हम नहीं छोड़ेंगे, छोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
अरे टर्न वाकली वाकली, स्कूटर वाकली.
हा, चला चला, उतरा उतरा.
तर तू काय करतोय काय? हा,
हे फोटो काढ ना बेबी, एक चांगला, एक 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 एकच चांगला फोटो काढ, एकच चांगला यार.
काढलं ना बसल. हा ठीक आहे, काढते काढते. तुझे कम नाही तर आम्ही पण आलेलो आहोत पटकन.
करिश्मा इधर आ. हा या.
Thumbs up, guys, thumbs up.
जरा जरा हात हात असे करा.
या वारा.
टायटॅनिक
आई, हात असे करा. तू पण कर रे एक हात.
पडे पडे.
प्रकारे आमचा होता फॅमिली लंच. आम्ही ट्राय करू जेवढा पण रेस्टॉरंट्सचा तुम्हाला रिव्ह्यू देता येईल आमच्याकडून आणि आम्ही फूड टूर पण दाखवू. आम्ही बरेच रेस्टॉरंटमध्ये जातो, पण ही सिरीज आम्ही चालू करत आहोत नवीन, फूड घरोघरी. म्हणजे आम्ही ज्या ठिकाणी खायला जाऊ तिथे कुठलं क्युझिन मिळतं, त्याच्यातलं स्पेशालिटी काय आहे आणि तुम्ही काय ट्राय करू शकता, टोटल बिल किती होतं, काही डिस्काउंट्स वगैरे आहेत का. तर ह्या केसमध्ये आम्हाला काही डिस्काउंट नाही मिळाला, पण जर तुमच्याकडे वे व्हरायटी ऑफ कार्ड्स असतील तर तुम्ही ट्राय करू शकता. सो आता आमचं फोटो सेशन चालू आहे. ही प्लेस चांगली आहे. Overall I will give eight out of ten. फक्त माशा जास्त येतात, त्याचा हा फीडबॅक ह्यांनी घ्यावा, but otherwise it's a really good place to dine with your family. भेटूयात पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ब्रो काहे खफाए चुलबुल से बुलबुल, काहे ना तू माने बतिया है, काहे पड़ा पीछे जान दे बैरी, मैं जानू क्या तोरी घटिया है, जिंदगी अपनी हम तो का दान दे दे, मुस्कुरा के जो मांगे परान दे दे, कल मिले कल मिले है, कल मिले जी हमको भूल गए आज रे, है दगाबाज रे, दगाबाज रे, है दगाबाज रे, तोरे नैना बड़े दगाबाज रे, दगाबाज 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 रे, है तोरे नैना बड़े दगाबाज रे।
भेटूयात लवकरच Paradise जोड़पे.